विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक नवीन जागांना आकृतीबंधांना मंजूर भेटलेली आहे. हे डिपार्टमेंट आहे आदिवासी विकास विभाग महामंडळ. आता आदिवासी विकास विभागाची विकास विभाग आहे त्याची मागे भरती झालेली आहे. हे त्याच्या आधिपत्याखाली करणारे दुसरे डिपार्टमेंट आहे आदिवासी विकास महामंडळ 2025. याच्यामध्ये नवीन GR प्रसिद्ध झालेले आहे. एकूण आणि नवीन जागांना 950 पेक्षा जास्त जागांना मंजुरी भेटलेली आहे, ज्याच्यामध्ये गट क ची, गट ब ची आणि गट ड ची जागा असणार आहे. कोणकोणती पदे आहे, कोणत्या पदाला किती जागा आहे, ते डिटेल्समध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही ऑन करा. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जाहिरात लगेच आलेली नाही, भविष्यात कधी येईल हे देखील सांगणार आहे आणि पदानुसार जागा तुम्हाला डिटेल्समध्ये सांगणार आहे. तर येथे बघू शकता, आदिवासी विकास विभागाच्या अधिपत्याखाली महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळ मर्यादित हे एक आदिवासी विकास विभागाच्या अंडर काम करणारे दुसरे एक डिपार्टमेंट आहे. तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा नियमित पदे म्हणजे सरकारी पदे जी आहेत 809 भरली जाणार आहेत आणि बाह्य यंत्रणा म्हणजेच कंत्राटी पद्धतीने 177 एवढी पदे भरली जाणार आहेत. आता याच्यामध्ये हे नवीन जे गट ची पदे आहे ही या ठिकाणी मोठाली पदे आहे, ही सरळ सेवेमार्फत भरली जाणार आहे, जात नाही, त्याच्यामुळे ते आपण बघणार नाहीत. ठीक आहे. आता हे जो आहे हा खालची लाईन जुन्या आकृतीबंधानुसार आहे आणि हे नवीन आकृतीबंध आहे, लक्षात घ्यायचा आहे. तर उपप्रादेशिक व्यवस्थापक इथं या ठिकाणी हे बघू शकता 25 पदे जुनी होती आणि आता 32 ही पदे वाढलेली आहेत. इथं आधी व्यवस्थापक 22 होती, आता 15 झालेली आहेत, कमी झालेली आहेत. आणि व्यवस्थापक लेखक इथे 11 पदे होती, आता 10 झालेली आहेत. आणि इथं हे बघू शकता लघु श्रेणी उच्च श्रेणी येथे एक पद होतं ते मृत घोषित करण्यात आलेलं होतं, ते पद भरलं जाणार नाही. अशा प्रकारे 59 पदे होती आधी, आता 57 पदे भरली जातील. गट क ची जर बघितलं तर इथे सर्वात जास्त पदे आहेत गट क ची, याच्यामध्ये 43 आहेत ती उपव्यवस्थापक आहेत आणि त्याच्यानंतर विपणन निरीक्षक 85 आहे, त्याच्यानंतर लेखापाल 23 अशा प्रकारे ही पदे इथे बघू शकता. त्याच्यानंतर गट क ची बघू शकता इथे आहे आणि हे मृत संवर्ग आहे, ही पदे भरली जाणार नाही, हा पॉईंट इथे लक्षात घ्या. आता इथं सर्वात जास्त पद आहे लिपिक टंकलेखकची 119 पदे इथे भरली जातील. ठीक आहे, ही पदे बघू शकता एवढी. आता अशा प्रकारे एकूण 809 पदे ही या नवीन आकृतीबंधाला मंजुरी देण्यात आलेली आहे. कंत्राटीमध्ये जर बघितली तर हे वेतन श्रेणी वगैरे इथं निरसित एवढी पदे 51 केलेली आहेत. आता इथे खाली एक मिनिट, हे खालची पदे दाखवतो मी तुम्हाला. हे या ठिकाणी बाह्य यंत्रणेद्वारे भरली जातील म्हणजे कंत्राटी पद्धतीने. वाहन चालक 43 ही गट ड ची आहेत आणि टॅली लेखापाल इथं 12, शिपाई 82 आणि रखवालदार 40 अशा प्रकारचे 177 पदे ही या ठिकाणी कशी भरली जातील तर ही कंत्राटी पद्धतीने भरली जातील.
ही जाहिरात 2025 मध्ये येणे अशक्य आहे. ही जाहिरात 2026 मध्ये, पुढील वर्षी 2026 मध्ये फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये आलेली बघायला भेटेल. सर्व अपडेट तुमच्यापर्यंत पोहोच केल्या जातील. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या.